हे गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर सर्वांना जय भीम, जय बुद्ध. तर बघा, मला मम्मी दिवाळीची शॉपिंग करायला कुठे घेऊन आली. आम्ही जवळपास 4-5 दिवस झाले मम्मीकडं राहिलो होतो. मग त्यानंतर पप्पा बोलले का जा पोरींना काहीतरी साड्या वगैरे म्हणा, ड्रेस किंवा पोरांना काहीतरी कपडे वगैरे घेऊन ये. आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो, पण खूप जास्त पाऊस पडत होता आणि त्यात होता माझ्या मोठ्या बहिणीचा पोराचा वाढदिवस पण होता. आणि त्यामुळं मग म्हटलं चला आता आपण जाऊ नाशिकमध्ये कलाकृतीचं हे दुकान आहे. आणि ह्या पोरीला खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळं ती खूप जास्त रडत होती आणि तिला बरं पण वाटत नव्हतं. खूप छान छान साड्या आमच्या समोर खाली टाकत होते, एकदम साड्यांचा ढीग टाकत होते. आणि सर्व माझ्या दोघी बहिणी कन्फ्यूज झाल्या होत्या की साडी घ्यायची तरी कोणती, कारण की इतक्या सुंदर सुंदर साड्या तिथं खाली त्यांनी टाकल्या होत्या ना. आणि खूप म्हणजे 3-4 हजाराच्या पुढे अशा साड्या होत्या आणि त्यांना त्या साड्या आवडल्या पण, तरी पण त्यांच्याकडे ते कलर होते, त्यामुळे त्यांना दुसरं काहीतरी वेगळं घ्यायचं होतं. म्हणून माझी मम्मी इकडं तिकडं बघत होती. आणि तिकडं बघा माझ्या बहिणीच्या पोराची मस्तपैकी मस्ती चालली होती. आणि आम्हाला त्या दुकानामध्ये अजिबात कोणी गागत वगैरे नाही बरं का, तिथं मस्तपैकी पोरं खेळत होते. त्यामुळं कारण की आमची काही सर्व खरेदी त्या दुकानातलीच असते, त्यामुळं ते लोकं आम्हाला ओळखतात. आणि खूप साऱ्या साड्या बघितल्या, तेव्हा कुठं त्यातली एक साडी ही माझ्या बहिणीला पसंत पडली. घेऊ का नको, घेऊ का नको ही 4 टाईम विचार करत होती आणि फायनली ती साडी तिने अंगावर लावून बघितली. मग मी तिला बोलली की घे बाई, चांगली साडी आहे. मग माझी मम्मी बोलली की यातली तुझ्या बहिणीला साडी घ्यायची का? म्हटलं चला आता कोणती तरी कोणाला साडी घ्यायची तर पटकन घेऊन टाका. लहान्या बहिणीने ही रेड कलरची साडी काढली. त्यानंतर मी तिला बोलली ही चांगली साडी नाही, तू दुसरी साडी घे. मग 2 साड्या डिसाईड केला. त्यात माझ्या बहिणीचा पोरा पण साड्या काढून द्यायला होता. तो बोलला ताई मावशी ही साडी घे तुला. आणि त्यात आमच्या ह्या बाईचं रुसणं फुगणं चालू होतं, कारण की हिला खायची होती पाणीपुरी आणि हिला खायची होती मॅगी, त्यामुळे हिचं रडगाणं चालू होतं. पण मग आम्ही म्हटलं चला, म्हटलं तुम्ही साड्या घ्या तोपर्यंत मी दुकान मस्तपैकी हिंडून फिरून येते, काय आहे काय नाही. कारण की ज्या दिवशी मी दिवाळीच्या दिवशी आले होते ना इथं, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी आले होते ना, इतकी गर्दी होती ना, आता दाखवायला सुद्धा मार्ग नाही.
आता आमची साड्या वगैरे घेतल्या. आता आम्ही दीदीला धर रे, आता थांब दादा, दीदीला धर ना.
दीदीला धर,
आता आम्ही चाललोय वरती. 10,000ची शॉपिंग केली. दादा दादा थांब, दीदी थांब, वरती जायचंय. तर बघू शकता आता आम्ही 10,000ची शॉपिंग केली आहे. आता चाललोय वरती. तिथं माझे पप्पा थांबले. गाडी पार्क करायला अजिबात जागा नाहीये. पप्पा कुठे गेले ग? काय 1400 रुपयाची लय महाग गेली तुम्ही साडी. 1400. चला आता आम्ही ह्या दुकानात आलोय दादूला कपडे घ्यायला.
चल ना. पप्पा कुठे गेले काय माहिती. माशी पप्पी दे, पप्पी दे. दादा इकडे, दादा इकडे, पप्पा.
थोडीशी, हा थोडी.
तर गाईज बघा, आता आम्ही दादूला कपडे घेतोय. आता आलोय या दुकानामध्ये.
हा बेटा, बरं लगेच. माझा फोन मी कोणाच्या बॅग मध्ये टाकलाय?
बघा, ते दाखवताय आता.
नाही, माझा फोन.
दादू इकडे बघ रे. दादू, ए दादू, ऐक, घ्यायचे तुला कपडे? कसं घ्यायचं तुला? फॅन्सी कसं पाहिजे तसं घे.
मम्मी मारेल इकडे.
दादा इकडे जाऊ नको, दिदू तिकडे जाऊ नको.
तिकडे पडत आहे.
तू साडी कपडे काढे खाली ठेव, त्यांना सांभाळ.
ए, ए, ए.
आधी बोल, धर ना, बोल.
हॅलो.
हॅलो दोस्त, पाडू नको.
दाखव इकडे बघा, येऊ शकतोय.
हे वाव.
हा बरोबर नको म्हणा.
हाय दत्ता.
थांब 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 थांब.
ए, जाऊ नको तिकडे. किती काय झालं?
दादू फोटो काढ. देखो.
किती उभी राह एक मिनिट. हो, तीन
हाँ दिखाओ, ये देखो, ये बर्थडे बॉय, देखो बर्थडे बॉय.
तू चालत तिच्या अगं चाल ना, मी कपडे पाहते. गरम आहे, गरम आहे.
हा बघा काय आणलंय खायला. बघा खूप सुंदर सुंदर इथं कपडे बघा, खूप सुंदर सुंदर लेडीज जेंट्स सगळे प्रकारचे कपडे इथं.
थांब, मी चालते. चाल आई, चाल. गरम आहे.
दीदी इकडे बघ दीदी, हळूहळू. Hello hello.
थांब, मी चालते.
तर गाईज बघू शकता आता आम्ही चाललोय घरी चाललोय.
गाड्या बघत होते. हा, त्या गादीवर आम्ही गादीवरती इतकं खेळत होतो. दीदी बस मोबाईल बघते, हा माझ्या अंगावर उड्या मारायचा, लय खेळत होतो आम्ही.
दीदी पक्की कुणकुण करीत होती. दीदीने जेव्हा सँडविच खाल्ला तेव्हा तिला बरं वाटलं.
तर गाईज बघा आता आम्ही घरी चाललोय मस्तपैकी. आता आमची शॉपिंग झाली.
तिला एवढी भूक लागून जाईल.
पिशव्या कुठे ठेवल्या ग?
अगं तिला भूक लागेल होती ग.
हा, एवढी भूक लागून जाईल तिला सकाळपासून काही चालेल नाही.
मग तिला नाही तर ती रडत नाही, तिचं पोट रिकामं मग तिला भूक लागेल.
दादा इकडे बघ दादा.
आता घेऊ ना तिला खाऊ. हा खाऊ घेते.
आता ती ए, काय ग पोर असं करतोय? हा हा, दादा तू मागे ये, त्यांना बसू दे दोघांना.